माझी अध्यक्ष मोदय सभागृहाला आपल्याला विनंती आहे माझ्या हातामध्ये हे जे दोन पांढरे तुकडे आहेत याच्यामध्ये एक चीज अॅनोलॉग आहे आणि एक नॅचरल पनीर आहे मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आत आणलेला आहे माझी विनंती आहे की आपण मामांना पाठवा मी आपल्यापर्यंत पोच करतो मामा कृपया हे अध्यक्षांकडे आणि मंत्री महोदयांकडे आपण द्या अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे आणि हे आर्टिफिशियल पनीर कायद्याचा गैरउपयोग करून चालू आहे केंद्र सरकारचा चीज अॅनोलॉग बनवण्याविषयी एक कायदा आहे आणि हे चीज अॅनोलॉग बनवण्यासाठी फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट्स टाकून आणि इमल्सी फॅट्स टाकून हे पनीर बनवलं जातं माझी सभागृहाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण जनजागृती करणं गरजेचं आहे जवळजवळ आपण जे रोज पनीर खातो त्यातलं सत्तर टक्क्यापर्यंतचं पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे ते दुधापासून बनलेलं नाहीये अध्यक्ष महोदय आणि मला जे उत्तर प्राप्त झालेलं आहे या उत्तरामध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की नियम दोन दोन हजार अकरा मधील प्रकरण दोन पॉइंट एक दूध उत्पादन उत्पादने व अॅनोलॉग्स मधील नियम दोन पॉइंट एक पॉइंट एक पाच ब नुसार खालील नमुन्यां तरतुदीनुसार उल्लेख करणे आवश्यक आहे आणि याच्यामध्ये अध्यक्ष मोदय असं सांगितलं इन रिस्पेक्ट ऑफ इच कॉन्स्टिट्यूट नॉट डिराईव्ह फ्रॉम मिल्क मिल्क कन्सिस्ट ऑफ प्रोडक्ट कंटेंट आणि डॅश डॅश असं त्या उत्पादकावरती आहे पण दुर्दैवाने अध्यक्ष मोदय हे जे अनलॉग चीज की आर्टिफिशियल विकलं पनीर जे विकलं जातं हे सुट्ट विकलं जातं त्यामुळे याच्यावरती जे ग्राहक घेतात हे कशा पद्धतीने ठरवणार आहेत अध्यक्ष मोदय आणि यात मंत्र्यांनी उत्तर देत असताना आणखीन एक गोष्ट अशी नमूद केलेली आहे के की अॅनोलॉग पनीर किंवा चीज हे आम्ही अनोलॉग पनीर किंवा आर्टिफिशियल पनीर हे फेक पनीर या नावाचं विक्री केली जात असल्याबाबत अन्न व औषध प्रशासनाकडे निदर्शनास आलेले नाहीये दुर्दैव असं येणारच नाही का अध्यक्ष महोदय कारण हे पनीर खरं पनीर म्हणून विकलं जातं म्हणजे याला कोणीही म्हणत नाही की आमचं आर्टिफिशियल पनीर आहे हे अॅनलॉग चीज पनीरच्या नावाखाली विकलं जातं आणि याच्यामध्ये असं सांगितण्यात आलेलं की आम्ही नमुने तपासतो म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत साधारण दोनशे एकसष्ट नमुने हे विश्लेषणासाठी अध्यक्ष घेतले गेले होते त्यापैकी एकशे पंधरा नमुन्यांचा अहवाल प्राप्त आहेत तसेच साधारण एकोणीस नमुने हे विश्लेषणा विश्लेषणासाठी घेतले असताना ते अॅनोलॉग सापडलेले आहेत अध्यक्ष महोदय दुर्दैव असा आहे की सहा सहा महिने एक एक वर्ष हे अहवाल येत नाही माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत आणि या लॅब्स ज्या आहेत याच्यामध्ये फूड टेस्टिंग साठी अशी स्पेसिफिक कोणती लॅब आहे का आज आपण आपल्या लहान मुलांना तो जे पोटामध्ये आपण अन्न म्हणून घालतोय अध्यक्ष मोदय हे खऱ्या अर्थाने अन्न नसून विष आहे आपण त्यांना तेलाचे गोळे खायला घालतो अध्यक्ष मध्ये पनीरच्या नावाखाली ही बाब खूप गांभीर्याची आहे अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मिटिंग लावतो संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि ह्याच्यामध्ये विक्रम सन्मानित सदस्य विक्रम यांनाही बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्याकरता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो आणि ते, दे ते कसं थांबेल मग त्याच्यामध्ये आमचा हा विभाग असेल त्याचबरोबर पोलीस विभाग असेल जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विध विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि ह्याच्यामध्ये जा काही आणखी नियम कडक करण्याची गरज असेल कारण काही त्यांनी मग अशी उत्तरामध्ये पहिल्यांदा सांगितलं की बा केंद्र सरकारचा सा पण ह्याच्याबद्दलचे काही नियम आहेत त्याच्या संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठं अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून किंवा हा सगळा फक्त महाराष्ट्राला हा त्रास नाही हा उभ्या देशाला त्रास आहे आणि म्हणून या सगळ्याचा साकल्याने विचार करून जे राज्य सरकारच्या हातात असेल त्याबद्दलची कारवाई राज्य सरकार करेल आणि जे केंद्राची संमती घ्यावी लागेल तर तिथं केंद्राची पण संमती मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही अनेकदा काही महत्वाच्या कामांच्या करता राज्याच्या केंद्रामध्ये जात असतो त्यावेळेस तिकडची पण मदत त्या ठिकाणी घेतली जाईल आणि याची तातडीनं अधिवेशन संपायच्या सन्मान्य सदस्य विक्रम पादपुते मंत्री राज्यमंत्री संबंधित अधिकारी अजून ज्याचा कोणाचा अभ्यास असेल सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांचा त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं जाईल म्हणजे त्यांच्याही काही उप, उपयुक्त सूचना असतील तर त्याचा मी निश्चितपणे स्वीकार करेल आणि ह्याच्यावर ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल याबद्दलची